हे सोप खरंच खूप नॅचरल आहे आणि किती खूप छान, खूप सारे तयार झालेले आहेत.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग जरा स्पेशल आहे. स्पेशल या कारणाने की आज आम्ही बनवतोय घरात अंगाला लावण्याचे साबण, ते पण एकदम काय नॅचरल पद्धतीने बनवतोय.
नॅचरल आहे.
तर ते प्रज्ञा सांगते ते तुम्हाला कसं बनवतोय आम्ही.
ॲक्च्युली आम्ही आता सोप बेस मागवून घेतलेला आहे. ऑनलाईन मागवला soap base, goat milk based येतो आणि त्याच्यापासून आम्ही आता घरगुती वस्तूंनी बनवतोय, म्हणजे जे आपल्या स्किनला सूट करतील त्याच्यानुसार.
हा, आणि त्या कोणत्या वस्तू वापरतोय ते तुम्हाला आता व्हिडिओद्वारे दाखवतो ते. तर चला सुरुवात करूया साबण बनवण्यासाठी. आम्ही साबण तयार करण्यासाठी काय काय वस्तू घेतल्या ते मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आहे लिंबाचा पाला, आत्ताच तोडून आणला आहे ताजा. हे ॲलोवेरा, परत हे ग्लिसरीन आणि हे मध, हे तांदळाचं पीठ गाळून घेतलं आहे, बारीक करून गाळून घेतलं आहे. आणि हा सोप बेस आता कापून ठेवले आहे. हाच एक आहे, ते ऑनलाईन मागवलं आहे. बाकी सगळं आपण घरातलं वापरू शकतो. याच्यात तुम्हाला वाटलं तर तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. तर मी आता हे यूज करते. तर चला सुरुवात करूया आपण साबण बनवण्यासाठी. हे पाल्यांमध्ये पण बारीक बारीक किडेच असतात, त्यामुळे हे धुवून घ्यायचे छान. धुवून घेते, त्याचे काटे काढून त्याच्यातला गर काढून घेते, स्वच्छ करून घेतलं. आता त्याच्या साईडचे काटे काढून घ्यायचे. कोरफडचा गर आणि हे लिंबाचा पाला एकत्रच करून घेते मिक्सरमध्ये. गर काढून घेते. गर काढून झाले आहे. आता लिंबाचा पालाही त्याच्यातच बारीक करून घेते. थोडं पाणी घालून फिरवायचं आहे.
चला आता हे बारीक करून घेतले. आता सुरुवात करूया सोप बनवण्यासाठी. आता हा सोप बेस वितळण्यासाठी आता हे गरम पाणी करते मी याच्यात, तरी गरम करायला ठेवून देते. आता हे उकळू द्यावं लागेल. आता हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, पूर्ण मेल्ट होतो होते हळूहळू. हा सोप बेस आता पूर्ण वितळून गेला आहे बघा. हे असंच हलवत राहायचं आहे. हा आम्ही बेस मागवला आहे, हा गोट मिल्कचा आहे. तर तुम्ही असं ग्लिसरीनचा किंवा कोकोनटचा असे मागवू शकता, ज्याला जसं स्किनला सूट होईल तसा. तर आम्हाला हा योग्य वाटला म्हणून आम्ही हा मागवला. आता याच्यात मी हे तांदळाचं पीठ करून ठेवलं आहे ते मी टाकते. आता एवढ्या याच्यासाठी एवढं टाकते मी, परत हलवते.
त्याला व्यवस्थित उकळू द्यावं लागेल.
आता हे तांदळाचं पीठ पण छान मिक्स झालं आहे, हे बघा छान मिक्स झालं आहे. आता हे कडुलिंबाचा आपण मिक्सरमध्ये करून ठेवलं होतं ॲलोवेरा आणि कडुलिंबाचा पाला, ते आता मी त्याच्यामध्ये मिक्स करते. पण छान असं हलवून घेते, एकजीव करून घेते. गॅस चालूच आहे हे बघा, आणि वरती पाणी पण गरम झालेले आहे, त्या गरम पाण्यातच हलवायचं आहे. हे असं हलवतच राहू, कारण ते गरम पाण्यामुळे त्याचा तो अर्क आहे ना एकजीव होतील ते सर्व, आणि त्याच्यामुळे छान सोप तयार होईल. आता ही एवढी बॉटल आहे ती अर्धी टाकते मी, टाकते याच्यामध्ये. बस आता एवढं घेतलंय प्रमाण मी, आता हे टाकून घेते. या ई विटॅमिनच्या कॅप्सूल टाकते मी, या 5 आहेत, मी आता फोडून त्याच्यात टाकून घेते. सोपमध्ये काहीतरी छान वास यायला पाहिजे. ते आम्ही काही आणलं नव्हतं बाहेरून, पण मग आता घरात अवेलेबल होतं हे अत्तर आमच्या घरात होतं, हे आता मी टाकते आहे. ह्याच्यात कोणतं या अत्तरमध्ये मोगऱ्याचा वास आहे, ते आता टाकते मी पूर्ण. आता हे पूर्ण तयार झालं आहे सोपसाठी जे आपण तयार केले मटेरियल ते सगळं तयार झालं आहे. आता हे सोपचं आकाराचं काही आमच्याकडे अवेलेबल नाही, पण हे आता छोटे बाऊल आहे आपल्याकडे, जसं मोती साबणचा आकार असतो पण तसं तयार होतील हे. आता हे मी एवढे भरून टाकते आणि ते नंतर थंड व्हायला ठेवते. आता आम्ही हे आमच्याकडे बाऊल अवेलेबल आहे ते घेतले, त्याच्यात मी बघा आता भरून घेते.
आता हे थंड झाल्यावर आता मी सर्व तसेच ठेवून देते. हे बघा, आता हे असे सर्व भरून ठेवते. आता हे 1 ते 2 तास तरी थंड व्हायला ठेवावे लागतील, तेव्हा मग तो सोप तयार होईल. आता मी जेवढे बाऊलमध्ये तयार होतील ते सगळे बाऊल भरून घेते. हे बघा, असे सर्व बाऊल भरून ठेवले. आता हे थंड होतो 2 तास तरी मी ठेवते, हवेमध्ये ठेवते आता बाहेर. आता 2 तास झाले, आता बघू काढून. छान असे कडक पण झाले एकदम. आता मी काढून बघते आणि इझी निघते बघ, इझी निघते. छान सोप तयार झाला आहे. हे बघ जवळून थोडा स्मेलचं येत आहे, आम्ही तो ते कमी टाकलं आहे स्मेलचं ना, त्यामुळे पण नॅचरल खूप छान आहे. आणि किती बनले पण त्याच्यामध्ये, एवढ्याशा याच्यामध्ये. हे सोप खरंच खूप नॅचरल आहे आणि किती खूप छान, खूप सारे तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला ज्यांनी ट्राय केले, तयार केले त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झाले ते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत येईल. तोपर्यंत बाय.